आपल्याला उपवासाला साबुदाण्याची खिचडी, वडे किंवा भगर तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येतो. त्याच साहित्यापासून परंतु चवीला वेगळा कुरकुरीत असा पदार्थ आज मी तुम्हाला दाखवणार आहे. हा पदार्थ करण्यासाठी तुम्हाला कुठलीही पूर्वतयारी करावी लागत नाही. अगदी मोजक्या साहित्यात हा पदार्थ तयार होतो. चला तर मग Savita Kitchen Queen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एका कढईमध्ये मी तीन चमचे साबुदाणा घालत आहे आणि तो भाजून घ्यायचा आहे. एक मिनिटच भाजून घ्यायचा आहे. थंड करून मिक्सरमध्ये चांगला फिरवून घ्यायचा आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप भगर किंवा वरईचे तांदूळ घालायचे आहेत आणि ते असे बारीक करून घ्यायचे आहेत. थोडेसे ते रवाळच राहतात. एका कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेले आहे. त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे आणि दोन कप पाणी घातलेलं आहे. आपली भगर एक कप आहे म्हणून पाणी आपल्याला इथे दोन कप लागणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतर थोडं थोडं हे पीठ घालून असं याच्या गाठी फोडत हे शिजवून घ्यायचं आहे. इथे मी पूर्ण पीठ टाकलेलं आहे आणि हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. या पिठाला दोन चांगल्या वाफा येऊ द्यायच्या आहेत, म्हणजे हे पीठ चांगले शिजेल. इथे दोन वाफा याला आलेले आहेत. पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. पीठ भांड्यामध्ये काढल्यानंतर यामध्ये दोन मोठे उकडलेले बटाटे असे किसून घालायचे आहेत. किसताना हे बारीक किसणीने किसायचे आहेत, म्हणजे आपले पीठ एकदम व्यवस्थित मिक्स होते आणि पिठाला छानपैकी बाइंडिंग येते. पीठ गरम असतानाच हे उकडलेले बटाटे यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता पीठ आणि बटाटे व्यवस्थित मिक्स झालेले आहे. या पिठाचा आपल्याला एक मोठा गोळा घ्यायचा आहे आणि तो असा हातावर मळून घ्यायचा आहे आणि हातावरच असा थापून घ्यायचा आहे, जसे आपण भाकरी थापतो तसे. त्यानंतर एका ताटलीला मी तूप लावून घेतलेले आहे आणि हा गोळा यामध्ये टाकायचा आहे. असा थापून घ्यायचा आहे. तो फार पातळ नाही थापायचा आपल्याला. तुम्ही याची जाडी पाहू शकता. त्यानंतर सुरीला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे आणि या सुरीने आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. काप हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. इथे मी असे त्रिकोणी काप करत आहे. हे काप दिसायला मस्त दिसतात. तुम्ही चौकोनीही करू शकता. हा पदार्थ तुम्ही उपवासाला नक्की करून पहा. घरातील सर्वांना हा पदार्थ आवडेल. इथे सर्व काप आपले तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. याची जाडीसुद्धा तुम्ही पाहू शकता. इतका जाड आपल्याला हा पदार्थ ठेवायचा आहे.
गॅसवर कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवलेले आहे. ते आता तेल गरम झालेले आहे. या तेलामध्ये आपल्याला हे काप घालून घ्यायचे आहेत. काप तेलामध्ये घालताना एका वेळेस दोन किंवा तीनच घालायचे आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, म्हणजे हे काप व्यवस्थित तळल्या जातील आणि आतमधून कच्चे राहणार नाहीत. दोन्ही साईडने छानपैकी सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. याला असे सारखे सारखे याच्या बाजू पलटायच्या आहेत. इथे आपले उपवासाचे काप मस्त तळून तयार झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर दिसत आहेत. हे काप दह्यासोबत किंवा दह्यातल्या चटणीसोबत खाता येतील. तुम्ही अवश्य करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. इथे मी हे काप तुम्हाला दाखवत आहे किती कुरकुरीत झालेले आहे मस्तपैकी, आणि तोडूनही दाखवत आहे. खूप कुरकुरीत आणि खुसखुशीत हा पदार्थ झालेला आहे. धन्यवाद.